पलूस नगर परिषदेची पहिलीच लढत पंचरंगीमुळे अटीतटीची ठरणार आहे. पलूस नगर परिषदेची पहिलीच होत असलेली निवडणूक पूर्ण ताकदीने लढवण्यासाठी सर्वच पक्ष रिंगणात उतरले आहेत. त्यामुळे येथील निवडणूक पंचरंगी होतीये. गतवेळच्या पलूस ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये विरोधकांनी एकीची मोट बांधून काँग्रेस पक्षाला पराभूत केलं. यावेळच्या नगर परिषदेच्या निवडणुकीत विरोधकांच्या गतवेळपेक्षा उलटा फासा पडला आहे. विरोधकांच्यात फूट पाडून भाजप, राष्ट्रवादी व रयत विकास आघाडी अशी तिहेरी फूट पडली आहे. याचा पुरेपूर फायदा उठवण्याची तयारी काँग्रेस पक्षाकडून सुरू आहे. गतवेळच्या ग्रामपंचायतीचा पराभव नगर परिषदेच्या पहिल्या निवडणुकीत काँग्रेस भरून काढणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. या निवडणुकीविषयी एस बी एन न्यूजने बातचीत केली आहे ज्येष्ठ पत्रकार संजय गणेशकर यांनी.
या निवडणुकीविषयी माहिती देत आहेत.
पलूस नगर परिषदेची पहिलीच निवडणूक या ठिकाणी होत आहे आणि पहिल्या नगर परिषदे परिषदेची निवडणूक लढवून कोणत्याही परिस्थितीत सत्ता काबीज करण्याची स्पर्धा या ठिकाणी पलूसमध्ये सर्व पक्ष आणि गट हे करताना दिसत आहेत. विशेषतः Congress, Rashtrawadi Congress, B J P, Shiv Sena, Rayat Vikas Aghadi आणि इतर काही पक्ष आहेत यांनी आपले स्वतंत्रपणे उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहेत. पंचरंगी लढतीचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळते. विशेषतः अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत राजकीय विश्लेषकांना वाटत होतं की या ठिकाणी कोणता तरी पक्ष कोणाबरोबर तरी युती करणार, परंतु तसं झालं नाही आणि अखेर सर्वच पक्ष आणि गट आपली आपापली ताकद आजमावण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. आता अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवसानंतर किंवा त्या अगोदरसुद्धा काही उमेदवारांनी आपला प्रचार सुरू केला आहे आणि शनिवारी या ठिकाणी चिन्ह सर्व पक्षांना आणि आघाड्यांना उमेदवारांना चिन्हांचं वाटप या ठिकाणी झालं आणि चिन्हांचं वाटप झाल्यानंतर लगेचच या ठिकाणी उमेदवारांनी प्रत्येक आपापल्या प्रभागामध्ये जाऊन प्रचार सुरू केलेला आहे. मतदारापर्यंत थेट संपर्क ठेवण्याचा प्रयत्न या ठिकाणी उमेदवार करतायत आणि या ठिकाणच्या ज्या समस्या आहेत, विशेष करून वाड्या वस्त्यावर राहणारा समाज जास्त या ठिकाणी आहे, मतदार आहेत आणि त्यांच्या समस्या महत्त्वाचे लाईट, वीज वीज आरोग्य, रस्ते, पिण्याचं पाणी महत्त्वाचं, या सोयी बऱ्याच ठिकाणी कायमस्वरूपी आहेत आणि ह्या कोणत्याही परिस्थितीत या सोयी आम्ही उपलब्ध करून देऊ असे आश्वासन प्रत्येक पक्षाच्या उमेदवाराकडून दिले जात आहेत. या ठिकाणी प्रचाराची पंचरंगी लढत असल्यामुळं या ठिकाणी प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू झालेली आहे आणि येत्या काही दिवसात याला मोठी गती येणार आहे. आणि पलूसकरांची एकच इच्छा आहे की येथील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो, स्वच्छता असो, रस्ते असो, या महत्त्वाच्या गरजा ज्या आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजेत आणि जो पक्ष यामध्ये आपण लोकांचा विश्वास संपादन करेल तोच पक्ष या ठिकाणी विजयी होणार आहे.
या निवडणुकीच्या ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा सांगली जिल्ह्यातील number one news channel Balaji news.